महाराष्ट्रातील संगीत जगतात सुपरिचित असलेलं एक नाव म्हणजे आदरणीय कैलासवासी मनोहर कवीश्वर, आमचे लाडके बाबा. अमरावतीमध्ये संगीत नाटकांचे दिग्दर्शन आणि निर्मिती करावी तर ती फक्त बाबांनीच. दोन हजार एक साली अशीच संगीत एकच प्याला या नाटकाची निर्मिती बाबांच्या मार्गदर्शनात सुरू झाली आणि नेमकं त्याच वेळी शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती येथून युवा महोत्सवच्या माध्यमातून ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक राजेश वानखडे यांच्या मार्गदर्शनात तयार होत होता असाच नाटकासाठी झपाटलेला एक रंगसेवक विशाल रमेश तराळ. नाट्यकला अवगत करत असताना नवोदित कलावंतांना एकतर सहजासहजी संधी उपलब्ध होत नाही आणि जर झालीच तर त्यांना चांगल्या माणसांचा आणि सच्चा कलावंतांचा सहवास मिळत नाही. या अशा विचारात असतानाच विशालने नवोदित कलावंतांना हे सगळं उपलब्ध करून द्यावं, त्यांना दिशा मिळावी यासाठी एक माध्यम असलं पाहिजे म्हणून त्याच्या जवळच्या मित्रांना एकत्र घेऊन एक व्रत उचललं आणि अद्वैत बहुउद्देशीय संस्था अमरावतीचा जन्म झाला. खरं तर नाटक आपलं जीवन मानणाऱ्या वेड्या लोकांचा हा समूह होता. हा हळूहळू वाढत गेला. विशाल नेहमी म्हणतो की मला माणसातला कलावंत घडवायचा नाही तर नाट्यकलेतून माणसातला माणूस घडला पाहिजे. आणि आजतागायत अद्वैत अमरावती हेच ब्रीद वाक्य घेऊन चालत आलेली आहे. आज अद्वैत परिवारातील घडलेली, घडत असलेली माणसं समाजातील सर्व स्तरावर काम करत आहेत. कारण अद्वैत कलावंतांची नाही तर संवेदनशील माणसांची संस्था आहे, हे मात्र खरं. पाच मे दोन हजार पाच साली स्थापन झालेल्या या संस्थेचे नामकरण केले ते आदरणीय ज्येष्ठ नाट्य कलावंत सौ संजीवनी पुरोहित यांनी. अद्वैत ते एक झाड आहे, त्याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. अहंकार विहीन जगता आलं पाहिजे, अद्वैत होऊन जगता आलं पाहिजे आणि या जगण्यासाठी वाचन संस्कृती टिकली पाहिजे. या हेतूने विदर्भातील फक्त सिनेमा व नाटकांची पुस्तकं असलेलं वाचनालय अद्वैत अमरावतीने निर्माण केलं. प्रत्येक गावात जाऊन लेखकांना भेटणं, त्यांनी लिहिलेली नाटकं आणि साहित्य गोळा करणं, त्याकरता लागणारा खर्च सार्वजनिक वर्गणीमधून गोळा करणं, हे सगळं करताना आज नाटकांची व सिनेमा या संदर्भातील साधारण साडेतीन हजार पुस्तकं वाचनालयात जमा झाली आहेत. याच पुस्तकांच्या जोरावर अद्वैत संस्थेने आजतागायत असंख्य नाटके, एकांकिका, पथनाट्य, लघुपट, माहितीपट एवढंच नव्हे तर अमरावतीच्या इतिहासात नोंद होईल अशा महानाट्यांची सुद्धा निर्मिती केली आहे. असंख्य राज्य व राष्ट्रीय पातळीवर पारितोषिकं पटकावली आहेत. असंख्य विद्यार्थ्यांना, कलावंतांना शिक्षण दिले आहे आणि सोबतच दिले त्यांना सृजनाचे समाधान, शिस्तबद्धता आणि ध्येय.
मग स्त्री भ्रूण हत्येवर भाष्य करणारे सौ स्वाती तराळ लिखित महानाट्य गे मायभू असो, सौ सुधा तिवारी यांच्या संकल्पनेतून सादर झालेले मेरे राम असो किंवा न हिंदू पतितो भवेत असो. भारताबाहेर नेपाळला शांतता परिषद येथे अद्वैत अमरावतीला भारताचे प्रतिनिधित्व करण्याची व महाराज अरविंदजी यांच्या जीवनावर संगीत, नृत्य, नाट्य करण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेले अमरावतीचे रेडियंट सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व डॉक्टर सिकंदर अडवाणी सर यांच्यासोबत अद्वैत परिवाराचे एक घट्ट नाते तयार झाले ते या नाटकाच्या माध्यमातूनच. म्हणूनच विसरणाऱ्यांना विसरू नका या नाटकाची सिनेमासारखी सिरीज तयार होत आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत व सातत्याने नवनवीन उपक्रम राबवण्यात अद्वैत अग्रेसर आहे. अकरा कार्यशाळा एका महिन्यात, जागा आमची कला तुमची या मथळ्याखाली दर महिन्याला एकांकिका सादर करणे, मराठी रंगभूमी दिनाला ज्येष्ठ रंगकर्मींना कृतज्ञता पुरस्कार देऊन सन्मान करणे, बालकलावंतांची नाट्य नृत्य कार्यशाळा घेणे, नृत्य स्पर्धा, संगीत गायन स्पर्धा घेणे, अद्वैत नाट्य महोत्सव अशा एक ना अनेक गोष्टी अद्वैत अमरावती राबवत असते. करोना काळात आपला जिल्हा आपला कलावंत आपली मदत या मथळ्याखाली अद्वैत परिवारातील लोकांनी अकरा रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत मदत गोळा करून जवळजवळ अठ्ठावीस गरजू कलावंतांचा परिवार आपला परिवार म्हणून सांभाळला. तसेच आजच्या अद्वैत विदर्भ करंडक दोन हजार चोवीस ची जबाबदारी या सर्वांनी सांभाळली आहे. याकरता आज अद्वैत परिवारातील आपल्या सर्वांचे आभार. या आनंददायी प्रवासातील क्षण वेचत असताना अद्वैत अमरावती या संस्थेची दखल घेत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा नागपूरने चौदा एप्रिल दोन हजार सतराला अद्वैत संस्थेचा एक भव्य दिव्य सत्कार केला. तसेच यावर्षी झालेल्या शंभराव्या गौरवपूर्ण नाट्य संमेलनात आयोजक शाखा पुणे यांनी अद्वैत अमरावती निर्मित चित्रांगदा या एकांकिकेला सादरीकरणासाठी आमंत्रित केले. विदर्भातील कलावंत व नाट्यकला आणखी वृद्धिंगत व्हावी व एक संवेदनशील माणूस निर्माण व्हावा याकरता अद्वैत विदर्भ करंडक हा नवीन प्रवास सुरू करतो आहोत. आपल्या सर्वांचे प्रेम व आशीर्वाद अद्वैत बहुउद्देशीय संस्था अमरावतीला असाच मिळत राहो हीच नटराज चरणी प्रार्थना.